तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Akola शहरात घरगुती वाद विकोपाला गेल्यामुळे क्षुल्लक कारणावरून रागाच्या भरात पतीने पत्नी आणि सावत्र मुलीची गळा दाबून हत्या केल्याची मन हेलावून टाकणारी घटना घडली आहे. सदर घटना शनिवारी 3 मे रोजी अकोला शहरातील तार फाईल परिसरातील सिद्धार्थनगरमध्ये घडली. या प्रकरणी रामदास पेठ पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. सूरज गणवीर, वय 37 वर्ष, राहणार सिद्धार्थनगर असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. आरोपीने रागाच्या भरात क्षुल्लक कारणावरून पत्नी अश्विनी, वय 28 वर्ष व मुलगी आरोही, वय 3 वर्ष यांची गळा दाबून हत्या केली. या घटनेने संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपीने पत्नी आणि मुलीची हत्या केल्यानंतर स्वतः पोलिसांना फोन करून या हत्येची माहिती दिली आहे. पती आणि पत्नी दोघांचंही हे दुसरं लग्न होतं. बऱ्याच दिवसापासून या दोघांमध्ये कडाक्याचे भांडण होत असल्याची माहिती स्थानिक रहिवाशांनी दिली आहे. दरम्यान पोलिसांनी आरोपीला अटक केली असून या घटनेचा अधिक तपास सुरू आहे. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळसह कॅमेरामन नरेंद्र वाढवणकर, अकोला.
रामदासपेठ पोलीस स्टेशन हद्दीतील तारफैल परिसरामध्ये सूरज गणवीर या आरोपीने त्याच्या पत्नी आणि ती सावत्र मुलगी याचा गळा आवळून हत्या केल्याची माहिती मिळाल्यावरून पोलीस घटनास्थळी पोहोचलेले आहेत. आरोपी सध्या पोलिसांच्या ताब्यात आहे आणि पुढील तपास रामदासपेठ पोलीस स्टेशन करत आहेत. परिसरात कुठल्याही कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती नाही, पोलीस लक्ष ठेवून आहेत. पती पत्नीचा वाद आहे. सूरज गणवीर आणि आता ही जी मयत महिला आहे त्यांचं नुकतंच लग्न झालेलं होतं आणि त्यांचे आपसात पती पत्नीतल्या वादातून हा सदर प्रकार घडल्याची शक्यता आहे.